नमस्कार मंडळी, दोन दिवसापूर्वी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालं. ज्योतिताई या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होत्या. अचानक तब्येत बिघडल्याने पुण्याला जाऊन उपचार घेते असं म्हणत पूर्णाजी मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांना विचारून पाच सहा दिवसाची सुट्टी घेऊन गेल्या. यापुढे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर काय झालं याबद्दल सुचित्रा बांदेकर यांनी नुकतंच सांगितलं आहे. याविषयी बोलताना त्या म्हणाल्या, दहा तारखेला मी त्यांच्यासोबत बसून जेवले. मला बरं वाटत नाही, पाय सुजलेत म्हणाल्या आणि सहा दिवस पुण्याला जाऊन येते असंही त्या म्हणाल्या. ज्योतिताईंची तब्येत अगोदरच खूप नाजूक होती. त्यांच्या ट्रॅकला मालिकेत ब्रेक द्यावा असंही वाटलं आणि त्यानंतर तो ट्रॅक संपावा असंही बोलणं झालं. अकरा तारखेला रात्री उशिरा तेजस्विनीचा फोन आला आणि तिने सांगितलं की आई व्हेंटिलेटरवर आहे, पूर्ण शरीरभर बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झालंय असं ती म्हणाली. चार दिवस ज्योतिताई आजाराशी लढल्या, पण त्यानंतर मात्र ती न भरून निघणारी पोकळीच निर्माण झाली. ज्योती चांदेकर यांच्याबद्दल बोलताना सुचित्रा बांदेकर म्हणाल्या की वयाच्या सत्तरव्या वर्षी ज्योतिताई अगदी उत्साहात तरुणांना लाजवेल असं काम करत होत्या. त्यांना नटण्याची भारी हौस होती. या वयातही त्यांची डायलॉग डिलिव्हरी अगदी वरचढ होती. आणि हो, एवढ्या वयातही एवढं योगदान देणारी अशी अभिनेत्री आजपर्यंत मी कुठेच पाहिली नाही असं यावेळी सुचित्रा बांदेकर म्हणाल्या.